ते सोपं होते हो.
आपण पैसे थोडे घातला.
म्हणजे तुम्ही व्यवस्थित बघता ते जमणार.
हा हा, हे आहे ना विजयी
हा विजय मध्ये सांगा कोण आहे?
प्रभाग 2 शेख सना कौसर जफर.
काय वाटतं सर एकंदरीत नगर परिषदेचा जो निकाल आहे तो आता लागलेला आहे, काय सांगाल?
नामदेव.
उदगीर नगरपालिकेमध्ये घड्याळ आणि भाजपची जोरात सरशी चालू आहे. जनतेने घड्याळ आणि
तिसऱ्या फेरीतील उमेदवारांच्या प्रतिनिधींना आतमध्ये पाठवा, जेणेकरून तिसरी फेरी लगेच सुरू करता येईल.
कौल दिलेला आहे.
दोन फेऱ्या आपल्या पूर्ण राहिलेल्या आहेत.
घड्याळ विजयी बहुदूर चालू आहे. त्यामुळे उदगीर शहरातील मतदारांनी या महायुतीच्या उमेदवारांना कौल दिलेला आहे.
तिसऱ्या फेरीसाठी उमेदवारांचे सदस्य मतमोजणीच्या सभागृहात जात आहेत.
340.
तिसऱ्या फेरीसाठी उमेदवारांच्या प्रतिनिधींना श्री पुजारी साहेब आतमध्ये सोडा लवकर, फेरीसाठी उशीर होत आहे.
मतमोजणी 3 मधील सभासद उमेदवार प्रतिनिधी मतदान कक्षामध्ये मतमोजणी कक्षात जात आहेत.
सय्यद इम्रान पाशा 1
उर्वरित
2 ब 11 14.
चव्हाण साहेब बोला, चव्हाण साहेब.
नाही आलं.
सभासदांची तपासणी चालू आहे. मोबाईल, तंबाखू अशा प्रकारे जे पदार्थ असतात सोबत आपल्या सामान असेल ते काढण्यात येत आहे. मतमोजणी तिसऱ्या टप्प्यातील मतदान मतमोजणी कक्षामध्ये घेतले जात आहे.
पण हे
अतिशय चांगल्या प्रकारे उदगीरमध्ये वातावरण चालू आहे आणि पोलीस प्रशासन हे उत्तम सोय केलेली आहे.
नगरसेवक पदाच्या प्रतिनिधींनी आपापल्या टेबलवर बसायचे आहे.
होणार नाही, कोणाची सोय होणार नाही प्रशासनाने नियोजन केलेलं आहे.
2 मिनिटांमध्ये आपण या ठिकाणी सुरुवात करत आहोत पुढच्या फेरीसाठी. टेबलवरच्या कर्मचाऱ्यांनी.
नगरसेवक पदाच्या उमेदवारांचे प्रतिनिधी आहेत का बघा आणि आपापली मतमोजणी सुरुवात करून घ्या.
आहे.
आपण तिसऱ्या फेरीसाठी मतमोजणी सुरुवात करत आहोत.
ताकद आहे प्रत्येक पक्षाची. त्यामुळे महापालिकेचं चित्र काय असेल बाबतीत तुर्तास.
बंद करा हो. हो साहेब, बंद करा ते, बंद करा. आम्ही बंद केलं ते. दोन नंबरचा कोण आहे? दोन मधून
दोन ब मध्ये का? दोनचं टोटल 978.
हात आहे का?
कोण आहे बघा, आता आहे
978 आहे का?
मोहम्मद इम्तियाज, एक मोहम्मद
शेख मोहम्मद
इम्तियाज इम्तियाज खाजा
मोईनुद्दीन.
900.